नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे चिके टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, राष्ट्रीय बियाणे महामंडळ दोन हजार चोवीससाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ज्यामध्ये असिस्टंटपासून तर मॅनेजरपर्यंतची पदे आहेत. ग्रॅज्युएशनपासून पात्रता आहे तर एम बी एपर्यंत, म्हणजे वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळी क्वालिफिकेशन आहे. पेमेंट देखील तुम्ही पाहू शकता तीस हजारापासून तर एक लाख प्लसचं देखील पेमेंट आहे. तर या ठिकाणी आपण शैक्षणिक पात्रता काय आहे, त्यानंतर अर्ज अर्ज तर आपण या ठिकाणी दिसतेच तुम्हाला. सव्वीस तारखेला जाहिरात आलेली आहे. तीस नोव्हेंबर अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. आता आपण पाहूया पोस्टची डिटेल. तर पहा मित्रांनो, खाली जर आपण आलो तर या ठिकाणी आपल्याला कॅटेगरी वाईज जागा किती आहे, म्हणजेच या ठिकाणी दिलेली आहे अगोदर पोस्ट आणि इथे दिलेली आहे कॅटेगरी, इथे आहे पोस्ट. तर पोस्टनुसार आणि तुमच्या कॅटेगरीनुसार जागा किती आहे त्याचा हा तक्ता आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या कॅटेगरीमधील जी काही जागा असेल त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकाल. पण अर्ज करायचा असल्यास शैक्षणिक पात्रता काय आहे हे देखील महत्त्वाचं आहे. तर इथे पहा, एक एक पोस्ट, त्यासाठी असणारं क्वालिफिकेशन आणि त्यासाठी असणारा एक्सपिरियन्स तो यांनी या ठिकाणी दिलेला आहे. हा आपण एक एक करून पाहूया. तर पहिले पद आहे ते म्हणजे डेप्युटी जनरल मॅनेजरचं. यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन पहा, M B A H R किंवा two years P G degree किंवा diploma in industrial relation, personnel management, labour welfare, M S W, M A public and administration, L L B from a recognise university or institution with minimum sixty percentage mark, म्हणजे साठ टक्क्याच्या वर तुम्हाला मार्क्स असणं आवश्यक आहे. आणि ह्या काही डिग्री आहेत ज्या त्यांनी माहिती दिली. प्लस यामध्ये एक्सपिरियन्स किती आहे तर दहा वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि त्या एक्सपिरियन्सबाबतची माहिती त्यांनी खाली दिलेली आहे. नंतर पहा मित्रांनो, जसं जसं आपण पोस्ट खाली खाली येत जाऊ तशा तशा शैक्षणिक पात्रता आणि एक्सपिरियन्स हा कमी होत जाणार आहे. तर पहा, दुसरं पद आहे ते म्हणजे असिस्टंट मॅनेजरचं. यासाठी देखील क्वालिफिकेशन आहे एम बी ए एच आरमध्ये किंवा two years P G degree किंवा diploma in industrial relation, personnel management, labour welfare, M S W किंवा एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये, L L B from a recognise university or institution with a minimum sixty percentage of marks. इथे पहा एक्सपिरियन्स, इथे तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे तो म्हणजे दोन वर्षाचा. अगोदर आपण मॅनेजरसाठी पाहिलं तर पाच दहा वर्ष होतं. असिस्टंट मॅनेजरसाठी जर पाहिलं तर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. जसं जसं आपण खाली जाणार आहोत तसं तसं या ठिकाणी आपल्याला समजेलच की पात्रता कशी बदलते. तर खाली पहा, पिरियड ऑफ प्रोबेशन आहे one year extendable by one or more if consider necessary. नंतर पहा मित्रांनो, मॅनेजमेंट ट्रेनिंगचं पद आहे एच आरमध्ये. यासाठी देखील two years full time P G degree असणं आवश्यक आहे किंवा डिप्लोमा इन पर्सनल मॅनेजमेंटमध्ये जरी असला तरी चालणार आहे. ऑब्लिकमध्ये तुम्ही पाहू शकता industrial relation, labour welfare, H R management or two year full time M B A from a recognise university or institution with sixty percent minimum mark. आणि या ठिकाणी एम एस ऑफिसचं देखील तुम्हाला नॉलेज असणं आवश्यक आहे. आणि ट्रेनिंगचा जो पिरियड आहे तो राहणार आहे तुमचा वन इयर. त्यांना जर वाटलं तर यामध्ये मॅक्झिमम पिरियड ऑफ सिक्स मंथसाठी वाढ होऊ शकते, म्हणजे एका वर्षाचा तर आहेच, पण वाढ जर करायची असली तर सिक्स महिन्यापर्यंतचं हे वाढ त्यामध्ये होऊ शकते. नंतरचं पद पहा मित्रांनो, मॅनेजमेंट ट्रेनिंगचं पद आहे. एम एस सी ॲग्री असणं आवश्यक आहे, सिक्स्टी पर्सेंट मार्क तर आहेच आणि पिरियड ट्रेनिंगचा आहे एक वर्ष, प्लस त्यामध्ये एक्सटेंड केला जाऊ शकते सहा महिन्यासाठी.
नंतर पहा पुढचं पद आहे ते म्हणजे मॅनेजमेंट ट्रेनीच आहे आणि यासाठी बी ई किंवा B Tech electrical engineering, electrical and electronics engineering असं देखील यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी आता शैक्षणिक पात्रता पाहू शकता. आपण फक्त पदाचं नाव घेऊया आणि त्या संदर्भात स्क्रीनशॉट तुम्ही याचा घेऊ शकता. नंतर पहा पुढचं पद आहे ते म्हणजे सिनियर ट्रेनिंग. नंतर आहे ट्रेनिंग, यासाठी बी एस सी ॲग्री आहे. नंतर ट्रेनिंग यासाठी देखील बी एस सी ॲग्री आहे. पुढचं आहे ट्रेनिंग, त्यासाठी देखील बी एस सी ॲग्री आहे. नंतर पहा ट्रेनिंग आहे एच आरमध्ये, यासाठी graduation with minimum mark sixty percent from a recognise university आणि एम एस ऑफिस आणि कॉम्प्युटर टायपिंगचं स्पीड पाहिजे तुमची तीसची, म्हणजे तीसची या ठिकाणी स्पीड असणं आवश्यक आहे. इंग्लिशची आणि नॉलेज ऑफ हिंदी टायपिंगची देखील या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि ग्रॅज्युएट जे आहे ती तुम्ही एनी डिग्री चालू शकते, कारण की यांनी स्पेशलायझेशन या ठिकाणी दिलेलं नाही. म्हणजे B A, B Com, B S C, B C A जे काही तुमचं असेल ते या ठिकाणी चालू शकते. फक्त इथे आवश्यक आहे ती म्हणजे टायपिंग. नंतर पहा पुढचं पद आहे ट्रेनिंग स्टेनोग्राफरचं, तर यामध्ये स्टेनोग्राफरसाठी जी पात्रता दिलेली आहे ती तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. नंतर पहा मित्रांनो ट्रेनिंग आहे अकाउंट्सचं, तर इथे बी कॉम आवश्यक आहे आणि सिक्स्टी पर्सेंट मार्क्स असणं गरजेचे आहे. एम एस ऑफिसचं नॉलेज आणि कॉम्प्युटरचं नॉलेज देखील असणं आवश्यक आहे. नंतर पहा पुढचं पद आहे ट्रेनिंग ॲग्री स्टोअर्सचं, तर यासाठी बी एस सी ॲग्री आवश्यक आहे. नंतर पहा ट्रेनिंग आहे आणि three years diploma in agriculture, तर तीन वर्षाचा या ठिकाणी डिप्लोमा लागणार आहे. नंतर पाहिलं आपण ट्रेनिंग टेक्निशियनचं, तर त्यासाठी I T आयचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. खाली त्यांनी दिलेलं आहे की बा ट्रेनिंग जरी तुम्ही पास असले एन सी व्ही टीचं तरी देखील या ठिकाणी चालेल. तर पहा मित्रांनो ज्या काही पद होते, जी काही पात्रता होती ती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे आणि तुमच्या लक्षात आलेलीच असेल. जी काही तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार तुम्ही या पोस्टसाठी अर्ज करू शकता. खाली आणखी इतर माहिती दिलेली आहे ज्याची माहिती तुम्ही पाहू शकता किंवा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि खाली त्यांनी पेमेंटचं देखील दिलेलं आहे की पेमेंट कसा कसा राहणार आहे, अप्रॉक्सिमेटली मंथली पेमेंट किती राहणार आहे किंवा स्टायपेंड किती राहणार आहे त्याची माहिती त्यांनी दिली. तर इथे पहा टोटल पर मंथ दिलेला आहे. तर डेप्युटी मॅनेजर जर आपण पाहिलं तर एक लाख एकेचाळीस हजार दोनशे साठ पर मंथ पेमेंट राहणार आहे. असिस्टंट मॅनेजर जर पाहिलं तर ऐंशी हजार सातशे वीस हे पेमेंट राहणार आहे. त्याच्यानंतर जर आपण मॅनेजमेंट ट्रेनी पाहिले तर तुमचं जे स्टायपेंड आहे ते राहणार आहे सत्तावन्न हजार सत्तावन्न हजार नऊशे वीस. त्यानंतर सिनियर ट्रेनी जर पाहिलं तर पेमेंट राहणार आहे एकतीस हजार आठशे छप्पन प्रति महिना आणि फक्त जर ट्रेनी पाहिलं तर चोवीस हजार सहाशे सोळा रुपये पर मंथ याप्रमाणे तुम्हाला स्टायपेंड देण्यात येईल. तर अशी ही माहिती आहे, असा पगार आहे. जे काही पोस्ट आहेत त्या आपण पहिलेच पाहिलेल्या आहेत आणि अर्ज जर करायचा असेल तर वेबसाईट त्यांनी सुरुवातीला दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एज लिमिट जी आहे ती एज लिमिट त्यांनी सांगितलेली आहे. असिस्टंट मॅनेजरसाठी तीस वर्ष, मॅनेजमेंट ट्रेनीसाठी सत्तावीस वर्ष, सिनियर ट्रेनीसाठी देखील सत्तावीस वर्ष आणि ट्रेनी जर असाल तर सत्तावीस वर्ष. पण जर तुम्ही कॅटेगरीमधून येत असाल तर या ठिकाणी नक्कीच तुम्हाला सूट मिळणार आहे. एस सी एस टी जर असाल तर पाच वर्षाची सूट, ओ बी सी जर असाल तर तीन वर्षाची सूट आणि पी डब्ल्यू डी म्हणजे या ठिकाणी डिसेबिलिटी जर तुम्ही असाल, पर्सन विथ डिसेबिलिटी, तर दहा वर्षापर्यंतची सूट वयामध्ये देण्यात आलेली आहे.
आणखी पहा मित्रांनो, खाली जर आपण आलो तर काही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला दिसते की पेपर जो आहे तो कसा होणार आहे. तर पोस्ट वन जी आहे डेप्युटी मॅनेजरची, त्यामध्ये कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, नंतर पर्सनल इंटरव्ह्यू आणि रिमार्क नंतर बाजूला मिळेलच. असिस्टंट मॅनेजरसाठी देखील तेच आहे, computer based test, document verification आणि पर्सनल इंटरव्ह्यू. मॅनेजमेंट ट्रेनिंग जर आपण पाहिलं तर कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. मेरिट लिस्टनुसार तुमचं कॅन्डिडेट जे आहे ते इंटरव्ह्यूसाठी बोलवले जातील. नंतर पहा, सिनियर ट्रेनीसाठी देखील सेम पॅटर्न आहे आणि ट्रेनीसाठी देखील सेम पॅटर्न आहे. अगोदर तुमचा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि जे काही based on mark C B T skill test in case of trainee stenographer candidate will be called for document verification. तर हे जे सर्व काही आहे, अगोदर तुमची कन्फर्म ही सी बी टी टेस्ट होणार आहे, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी तुमची होणारच आहे आणि त्यानंतरच इतर गोष्टी तुम्हाला काहीसाठी इंटरव्ह्यू आहे, काहीसाठी स्किल टेस्ट देखील त्यांनी नमूद केलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन पहा, वन पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता आणि अप्लाय जर करायचा असेल तर हा पॅटर्न आहे पेपरचा. पेपरचा पॅटर्न त्यांनी दिला. नव्वद मिनिटाचा वेळ असेल, शंभर प्रश्न असतील, सत्तर क्वेश्चन असणार आहे सब्जेक्ट नॉलेज आणि तीस क्वेश्चन जे असणार आहे ते तुमचे असणार ॲप्टिट्यूड, रिजनिंग, करंट अफेअर आणि जनरल नॉलेज बेसिसवर. तर हा एकूण पेपर पॅटर्न, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट जे होतील ते सी बी टी नंतर इंटरव्ह्यूला बोलवले जातील, ते त्यांनी अगोदरच आपल्याला सांगितलेलं आहे. तर पहा मित्रांनो, ही आहे महत्त्वपूर्ण जाहिरात. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर या वेबसाईटवर जाऊन तिथे तुम्ही पहा, ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला करायचं आहे W W W dot India seats dot com या वेबसाईटवर जाऊन तिथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि त्यानंतर पेपर दिल्याच्या नंतर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होईल. तर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. या व्यतिरिक्त आणखी जर काही तुमचे प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊ शकता आणि ह्या व्यतिरिक्त इतरही ज्या काही अपडेट येतील त्या तुम्हाला तिथे मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. जय हिंद.